नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्य सरकारच्या प्रस्तावित जनसुरक्षा विधेयकाविरोधात आज amravati जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध पक्ष आणि सामाजिक संघटनांच्या वतीने जोरदार धरणे आंदोलन करण्यात आले. प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक विरोधी कृती समिती amravati यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनात लोकशाही हक्कांवर गदा आणणाऱ्या या विधेयकाविरोधात तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. भाजप सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत विधेयक तातडीने मागे घेण्याची मागणी आंदोलकांनी केली. या आंदोलनात काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, आझाद समाज पार्टी, आम आदमी पार्टी, अखिल भारतीय किसान सभा, आयटक, सीटू, इंटक, मराठा सेवा संघ, भीम ब्रिगेड, स्वाभिमानी शेतकरी संघटना यांसारख्या विविध पक्ष व संघटनांचे पदाधिकारी सामील झाले होते. सरकारने हे विधेयक तथाकथित नक्षलवादाच्या विरोधात आणले असले तरी प्रत्यक्षात हे विधेयक सर्वसामान्य जनतेच्या लोकशाही हक्कांना दाबण्यासाठी वापरण्यात येणार आहे. बेकायदेशीर कृती व संघटनांची व्याख्या अत्यंत सैल ठेवण्यात आली असून या कायद्याचा गैरवापर करून सत्यासाठी लढणाऱ्या कार्यकर्त्यांना लक्ष्य करण्यात येईल, असा इशारा आंदोलकांनी दिला. सरकारने हा लोकशाही विरोधी विधेयक तातडीने मागे घ्यावा, अशी मागणी आंदोलकांनी केली आहे.
भाजपा, फडणवीस आणि मोदी सरकारच्या विरोधामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज जिल्हा व तालुका केंद्रावर सर्व समविचारी संघटनांच्या वतीने आंदोलनाचे आवाहन केलेले आहे. या आंदोलनामध्ये काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शिवसेना उबाठा, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, संयुक्त कामगार संघटना, कृती समिती, आयटक, सीटू, आझाद समाज पा आझाद समाज पार्टी, स्वाभिमानी शेतकरी संघटना आदी संघटनांसह सर्व स्वातंत्र्यप्रेमी संघटना यामध्ये सहभागी आहेत. नव्यानेच फडणवीस सरकारने जनसुरक्षा विधेयक आणण्याचं जे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत, त्याला कायद्याचं रूप देण्याचं प्रयत्न सुरू आहेत. हे विधेयक म्हणजे जनतेला आंदोलन करण्यापासून रोखणारे विधेयक आहे. लोकशाहीमध्ये आपल्या प्रश्नांकरता, आपल्या मागण्यांकरता, आपली भूमिका मांडण्याकरता जो एक आंदोलनाचा हक्क, अधिकार मूलभूत स्वातंत्र्याच्या अधिकाराअंतर्गत भारतीय संविधानामध्ये दिलेला आहे, तो अधिकार नाकारणे आणि जर कोणी आंदोलन केलं तर त्याला कुठल्याही चौकशीविना तुरुंगामध्ये डांबण्याचं प्राव प्रावधान, लाखो रुपयाचा दंड वसूल करण्याचं प्रावधान या कायद्यामध्ये आहे. सरकारला हा कायदा आणण्याची गरज नेमकी का वाटली? सरकारला जेव्हा सर्व प्रवर्गातली जनता, ओबीसीपासून, शेतकऱ्यांपासून, कामगारांपासून सर्व लोक माझ्या प्रश्नाचे नेमके काय झाले, निवडणुकांमध्ये जे काही तुम्ही आश्वासन दिलं होतं त्या आश्वासनाचं काय झालं, आमचे प्रश्न तीव्र होत असताना तुम्ही आमच्या प्रश्नाविषयी बोलत नाही, आम्ही तुम्हाला तुम्ही तुम्हाला भाकर मागतो, रोजगार मागतो, तेव्हा नेमकं तुम्ही आम्हाला धर्म आणि जातीचे भांडणं लावता, ते सांगता, वितंडवाद सांगता. आणि म्हणून राज्यकर्त्यांकडं जेव्हा ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नसतात, राज्यकर्ते जेव्हा बोलते बोलता येत नाही, भूमिका मांडता येत नाही, त्यांच्याजवळ मांडण्यासारखं काहीच नसते आणि म्हणून शेवटी आंदोलनकर्त्यांनी आंदोलन करूच नये अशा पद्धतीचा कायदा हा त्यांचा मानसिक दिवाळखोरी आहे, राजकीय दिवाळखोरी आहे आणि संविधानामध्ये खंजीर खुपसण्याचा त्यांचा कार्यक्रम आहे. त्याचा आम्ही सर्व लोक आंदोलनकर्ते या ठिकाणी निषेध करतो आणि जनसुरक्षा विधेयक मागे घेण्याची मागणी करतो.